एका दिवशी घरामध्ये जर काही भाजी अवेलेबल नसेल किंवा अगदी तुम्हाला काहीतरी चटपटीत खाण्याचा जर मोह होत असेल ना, थंडीमध्ये किंवा पावसात अशी इच्छा नेहमीच होते, तर ह्या वेळेला ही चमचमीत अशी शेव भाजी नक्कीच करून बघा. करायला अगदी सोपी आहे, चविष्ट अशी तयार होते, झणझणीत तयार होते आणि गरमागरम चपाती किंवा पावासोबत सुद्धा तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. तर त्यासाठी दोन मोठे कांदे, दोन मोठे टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर चिरून घेतली आहे. आपला नेहमीचा फोडणीचा मसाल्याचा डबा. तर कढईमध्ये मी नेहमीप्रमाणे तेल घालून त्यामध्ये थोडंसं जिरं, राई आणि हिंग घालून घेतलंय. फोडणी खमंग अशी आपल्याला तयार करायची आहे. फोडणी करतानाचा व्हिडिओ जो आहे तो इथे स्किप झालाय. तर त्यानंतर आपण ह्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घातली आहे. हे परतून झालं की आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घातलाय. कांदा जेवढा शक्य असेल तेवढा बारीक चिरून घ्या, म्हणजे तो आपल्याला व्यवस्थित टोमॅटो आणि कांदा जी आपण इथे ग्रेव्ही करण्यासाठी वापरणार आहे ते अगदी छान एकजीव होतं, व्यवस्थित मिसळून त्याची ग्रेव्ही जी आहे ती लवकर तयार होते. तर आता कांदासुद्धा आपण परतवून झालेला आहे. त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड केला आहे. टोमॅटोसुद्धा अगदी बारीक असा चिरून घेतला आहे. तुम्हाला जर शक्य नसेल तर टोमॅटो तुम्ही इथे मिक्सरमधून थोडासा बारीक करून सुद्धा इथे वापरू शकता. पुन्हा आता हे व्यवस्थित एकजीव होण्यासाठी आपण ह्यामध्ये मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे कांदा आणि टोमॅटोला पाणी सुटेल आणि ते लवकर कुक होतील. थोडंसं आपण ह्यामध्ये हळद घालून घेतली आहे. लाल तिखट घातलंय. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्यामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये घालू शकता. घरगुती ठेवणीतल्या मसाल्यामधला पाव चमचा मी ह्यामध्ये मसाला घातलाय. तुमच्याकडे जर मिसळ मसाला जर तयार मिळत असेल तर तुम्ही तो सुद्धा ह्याच्यामध्ये वापरू शकता. जर तिखट जास्त खात असाल तर तुम्ही यामध्ये लाल मिरचीचं प्रमाण जे आहे ते वाढवू शकता. तर हे सगळं जे आहे हे मसाले आपण ड्राय मसाले एकत्र करून घेतलेत. आता आपल्याला हे पुन्हा पाच ते सात मिनिटांसाठी व्यवस्थित कुक करून घ्यायचं आहे. एखाद्या मस्त थंडीच्या दिवशी किंवा पावसामध्ये अगदी गरमागरम असा ह्या शेवभाजीचा बेत तुम्ही नक्कीच करू शकता. तर आता तुम्ही बघितलं इथे आपला कांदा आणि टोमॅटो जो आहे तो अगदी व्यवस्थित एकजीव असा झालाय. लसूण जो आहे हा इथे मी ठेचून घातलाय, त्यामुळे खाताना जेव्हा लसणीची जी टेस्ट येते ती खूपच अप्रतिम अशी लागते. तर आता आपला कांदा आणि टोमॅटो तुम्ही बघाल अगदी एकजीव झालेला आहे. तेल सुद्धा खूप रिलीज झालेलं आहे. ह्या भाजीला थोडंसं नेहमीपेक्षा तेल जरा जास्तच लागतं. तर आता इथे आपला कांदा टोमॅटो होतो एका बाजूला, तोपर्यंत आपण ह्याच्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो आपण करणार आहोत. मी ह्यामध्ये हलकंसं पाणी घालून घेतलंय, म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो कढईला खाली लागणार नाही. आणि अजून थोडा वेळ आपली बाकीची तयारी होईपर्यंत ह्याला आपण अजून थोडंसं कुक करून घेऊया.
तर आता ह्या भाजीसाठी आपल्याला जो मसाला लागणार आहे तो आपण कसा बनवायचा ते बघूया. तर त्यासाठी मी इथे जी शेव आपण जाडे शेव घेतलेले आहेत हे आपण मिक्सरमधून ह्याची भरड करणार आहोत. त्यानंतर दोन मोठा कांदा आपण उभे त्याचे काप करून ते मी भाजून घेतलंय, सुकं खोबरं भाजून घेतलंय, खडे मसाल्यांमध्ये मिरी दाणे, लवंग आणि दालचिनी घेतलेली आहे. तर आता हे सगळं आपण मिक्सरमधून तुम्ही बघाल ह्याची भरड करून घेतली आहे आणि बाकीचे जे इंग्रेडियंट्स आहेत ते एकत्र करून पाणी घालून मिक्सरमधून ते मी फिरवून घेतलंय. खूप एकदम पातळ किंवा खूप जास्त सुकं असं आपल्याला हे वाटण करायचं नाहीये, कारण आता हे आपल्याला आपल्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे इंग्रेडियंट्स भाजून घेतल्यामुळे आपल्याला जास्त वेळ ते परतण्याची मसाल्यांमध्ये सुद्धा गरज लागणार नाहीये. तर आपला कांदा टोमॅटो इथे व्यवस्थित परतला गेलाय. हा आपण बराच वेळ परतल्यामुळे ह्याला एक छान स्मोकी असा फ्लेवर येतो आणि ही आपली अगदी ढाबा स्टाईल असा शेवभाजी जी आहे ही आपली आजची तयार होणार आहे. तर आता इथे दोन ग्लास मी गरम पाणी घातलंय. पाणी आपल्याला इथे गरमच घालायचं आहे, कारण कुकिंग प्रोसेस जी आहे तिथे ब्रेक होऊन त्याची टेस्ट जी आहे ती बिघडू शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गरम पाणी घातल्यामुळे भाजीला तुम्ही बघाल अगदी मस्त अगदी तवंग असा आलेला आहे. तर आता हे आपण उकळवून घ्यायचं आहे. ह्या भाजीमध्ये आपण सुरुवातीला पाणी जास्त घालून घेतो. ह्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा शेव ह्यामध्ये घालतो त्यामुळे हे शेव जे आहेत हे पाणी ॲब्झॉर्ब करतात आणि त्यानंतर आपली भाजी जी आहे ही अगदी कोरडी अशी होते. त्यामुळे सुरुवातीलाच आपण ह्यामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते आपण जास्त घालून घेतो. आता ह्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आहे हे आपण ॲड करायचं आहे. आपल्या गरजेप्रमाणे तुम्ही हे कमी जास्त असं प्रमाण करू शकता. तर आता मी सुरुवातीला हे थोडंसं ह्याच्यामध्ये घालून घेतलंय, ॲड केलंय आणि व्यवस्थित उकळून त्यानंतर आपण गॅस लो फ्लेमवर आपल्याला हे कुक करायचंय. आता ह्याला छान दाटसरपणा येण्यासाठी आपण आता जी शेवाची जी आपण थोडीशी खडबडीत अशी जी पूड करून घेतली होती ती आपण ह्यामध्ये ॲड केली आहे. आता हे सगळं एकत्र करून आपल्याला पुन्हा पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. मी एकदा ही भाजी गुजरातला जातानाच ढाब्यावर खाल्ली होती, खूपच अप्रतिम झालेली होती, टेस्टी होती आणि तेव्हा त्यानंतर घरी येऊन मी दोन ते तीन वेळा ही ट्राय करून बघितली. खूपच चविष्ट आणि अप्रतिम अशी तयार झालेली गरमागरम अशी ही भाजी आणि त्यासोबत पाव खायला मला खूपच आवडतं. तर आता ह्यामध्ये आपण जे गाठ्या म्हणजे शेव, जाडे शेव घेतलेत, ह्यामध्ये तुम्ही फिके शेव घालू शकता किंवा लसूण शेव घालू शकता, तिखट शेव घालू शकता. तर इथे मी तिखट शेव ज्या असतात जाड्या गाठ्या त्या मी इथे वापरलेल्या आहेत. तर आता हे आपण एकत्र करून घ्यायचंय आणि त्यानंतर पुन्हा अगदी दोन ते तीन मिनिटांसाठीच आपल्याला ही वाफ काढून घ्यायचं आहे. कारण काय आहे की आपली जी ग्रेव्ही आपण केली होती ही ऑलरेडी खूप गरम आहे, त्यामुळे इथे आता जास्त ह्याला शिजवण्याची गरज लागत नाही.
तर गॅस टर्न ऑफ केले, वाफसुद्धा जी आहे ती निघून गेली आहे. आणि खाण्याच्या पूर्वी अगदी पाच ते सात मिनिटं आपण ग्रेव्ही रेडी करून ठेवायची आणि खाण्याच्या पूर्वी पाच ते सात मिनिटं आधी ह्यामध्ये आपण हे जे शेव आहेत हे ॲड करायचे. तुम्ही जर खूप आधी ही भाजी करून ठेवली तर जेवेपर्यंत ही भाजीचे जे आहे शेव आहेत हे अगदी पिटगळ असे होतात. त्यामुळे ही टीप जी आहे खूप महत्त्वाची आहे. जेवणापूर्वीच अगदी पाच ते सात मिनिटं झटपट ह्यामध्ये शेव घालायचे आणि गरमागरम अशी ही तुम्ही बघाल आपली ढाबा स्टाईल मस्त शेवभाजी तयार झालेली आहे. करायला अगदी साधी सोपी पण तेवढीच चमचमीत आणि चटपटीत अशी तयार होते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. आपण पुन्हा भेटणारच आहोत अशाच एका छान चटपटीत रेसिपीसोबत.